नाशिकच्या राजकारणात आज मोठी घडामोड पाहायला मिळते आहे. काँग्रेस पक्षाला नाशिकमध्ये मोठा खंड पडला असून काँग्रेसचे नेते व माजी नगरसेवक राहुल दिवे, आशा तडवी यांच्यासह ॲडव्होकेट पूजा प्रवीण नवले, सुनील बोराडे आणि त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. कालच या सर्वांनी काँग्रेसच्या वरिष्ठ नेतृत्वावर नाराजी व्यक्त करत पक्षाला राजीनामा दिला होता. सुरुवातीला ते भाजपमध्ये जाणार अशी चर्चा रंगली होती, मात्र अखेर त्यांनी शिवसेना पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. विशेष म्हणजे राहुल दिवे यांचे बंधू प्रशांत दिवे हे आधीपासूनच शिवसेनेत सक्रिय आहेत. त्यामुळे या प्रवेशामुळे नाशिकमधील प्रभाग क्रमांक 16मध्ये शिवसेनेचे राजकीय बळ अधिक मजबूत झाल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे.
आणि आज नाशिक महापालिकेतील काँग्रेसचे ज्येष्ठ नगरसेवक आणि काँग्रेस प्रदेश सचिव राहुल अशोक भाऊ दिवे यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. त्यांच्यासोबत काँग्रेसच्या नगरसेविका आशाताई तडवी, ॲडव्होकेट पूजा प्रवीण नवले आणि सुनील बोराडे या नगरसेवकांनी देखील प्रवेश केलेला आहे आणि त्यांच्या असंख्य कार्यकर्त्यांनी देखील आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. त्याचबरोबर कोल्हापूरमधून देखील उबाठाचे उपजिल्हा प्रमुख प्रभाकर खांडेकर, महेश खांडेकर, संभाजी काशीद, राष्ट्रवादी बेस्ट कामगार सेनेचे युनियनचे अध्यक्ष कृष्णा पाटील, उपाध्यक्ष भारतीय कामगार सेना प्रताप गणपत पाटील, उपजिल्हा प्रमुख, या सर्व आणि शेकडो पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करतोच आहे आणि हा खरं म्हणजे एक विश्वास दाखवलेला आहे. हे दिवे परिवार जो आहे नाशिकमध्ये फार वर्षापासून नाशिकच्या जडणघडणीमध्ये, विकासामध्ये त्यांचं योगदान मोठं राहिलेलं आहे. त्यांचे वडील महापौर होते आणि महापौर म्हणून देखील त्यांनी आपली कारकीर्द त्या ठिकाणी विकासाच्या माध्यमातून गाजवलेली आहे. असं हे दिवे परिवाराचं मनापासून मी स्वागत या ठिकाणी करतो. मी स्वतः एका कार्यक्रमाला त्यांच्या गेलो होतो, बाबासाहेबांचा, महात्मा फुले आणि बाबासाहेबांच्या स्मारकाच्या कार्यक्रमाला.
बाबासाहेबांचा, महात्मा फुलेंचा.
बरेच वर्ष त्याला झाले, परंतु त्यावेळेस मी पाहिलं होतं जनसमुदाय त्यांच्या पाठीशी किती मोठा आहे. आणि हे कुटुंब जे आहे आज शिवसेनेमध्ये आलंय. नाशिकमध्ये शिवसेनेला अधिकचं बळ यांच्या प्रवेशामुळे आणि यांच्या कार्यकर्त्यांच्यामुळे नक्की मिळेल. त्याचबरोबर एका प्रभागापुरतं, एका पॅनलपुरतं मर्यादित त्यांचं काम नाही, तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आणि त्यांचं जे काही एक नेटवर्क आहे ते इतरही संपूर्ण अनेक भागांमध्ये, अनेक पॅनलमध्ये बाबासाहेबांचे अनुयायी राहतात आणि या सगळ्यांशी त्यांचे जवळचे संबंध आहेत. सर्व लोकांशी, जनतेशी नाळ जुळलेली आहे. हा सर्वसामान्य जनतेतला कार्यकर्ता आहे आणि त्यामुळे त्यांचं मी मनापासून स्वागत पुन्हा एकदा करतो. आणि नाशिक अधिक मजबूत, शिवसेना अधिक मजबूत यांच्या प्रवेशामुळे झालेली आहे आणि त्यांनी जो विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाला सार्थ करण्याचं काम आमचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी करतील आणि म्हणून त्यांच्या पाठीशी शिवसेना खंबीरपणे उभी राहील आणि मी देखील त्यांच्या पाठीशी उभा राहीन अशा प्रकारची खात्री आपल्याला मी देऊ इच्छितो. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचे मनसेचे जिल्हा प्रमुख सुमित
खांबेकर, खांबेकर,
खांडेकर, सॉरी, सुमित खांबेकर आणि मराठवाड्यातले 4 जिल्हाध्यक्ष मनसे यांच्याबरोबर ते देखील आता.
खांबेकर, खांबेकर.